नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 13 नोव्हेंबर 2025 रोजीचे चालू घडामोडीवरील 25 प्रश्न. जर तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घेऊ शकता. आपण मागील व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर पाहू शकता, कारण ते तुमच्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे असे प्रश्न आहेत. चला आपण सुरू करूया आजच्या व्हिडिओला.
आपला पहिला प्रश्न आहे, भारताचा कोणता राज्य 2025मध्ये हरित हायड्रोजन मिशन सुरू करणारे पहिले राज्य बनले? ऑप्शन आहेत गुजरात, राजस्थान, तमिळनाडू, महाराष्ट्र. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गुजरात. बघा काय सांगितले, गुजरात. गुजरात सरकारने 2030पर्यंत 5 GW हरित हायड्रोजन उत्पादनाचे उद्दिष्ट ठेवले आहे. किती? 5 GW उत्पादनाचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. भारत सरकारने 2025मध्ये ई कृषी डेटा नेटवर्क कोणत्या मंत्रालयाअंतर्गत सुरू केले? ऑप्शन आहेत कृषी मंत्रालय, वित्त मंत्रालय, शिक्षण मंत्रालय, ऊर्जा मंत्रालय. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कृषी मंत्रालय. बघा काय सांगितलंय त्यामध्ये, शेतकऱ्यांच्या डिजिटल माहितीचा उपयोग करून योजनांचे वितरण सुलभ करण्यासाठी हे नेटवर्क सुरू केले आहे. काय नेटवर्क? ते नेटवर्क आहे. कशासाठी? शेतकऱ्यांच्या डिजिटल माहितीचा उपयोग करून योजनांचे वितरण सुलभ करण्यासाठी हे नेटवर्क सुरू केलं आहे. कुठल्या मंत्रालयाद्वारे? कृषी मंत्रालयामार्फत. चला आपला पुढचा प्रश्न बघूया. 13 नोव्हेंबर 2025 रोजी भारताने कोणत्या देशासोबत सागरी सुरक्षा करार केला आहे? 13 नोव्हेंबर 2025 कोणता सागरी सुरक्षा करार केला आहे? ऑप्शन आहे फ्रान्स, ऑस्ट्रेलिया, इंडोनेशिया, जपान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जपान. बघा, हिंद महासागरातील सामरिक सहकार्य मजबूत करण्यासाठी हा करार केला आहे. कशासाठी? हिंदी महासागरातील सामरिक सहकार्य मजबूत करण्यासाठी हा करार भारताने कोणासोबत केला आहे? जपानसोबत. चला पुढचा प्रश्न बघूया आपण, चौथा. भारत सरकारने नुकतेच कोणत्या शहरात राष्ट्रीय हवामान केंद्र सुरू केले आहे? ऑप्शन आहेत पुणे, दिल्ली, भोपाळ, लखनौ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पुणे. कुठे केले आहे? राष्ट्रीय हवामान केंद्र सुरू कुठे केले आहे? पुणेमध्ये. IMDच्या अंतर्गत हे केंद्र हवामान अंदाज आणि संशोधनासाठी सुरू केले झाले आहे. कुठे? पुणेमध्ये. चला आपण पुढचा प्रश्न बघूया.
स्वच्छ ऊर्जा सप्ताह 2025चे आयोजन कोठे झाले? स्वच्छ ऊर्जा सप्ताह 2025चे आयोजन कोठे झाले? ऑप्शन आहेत मुंबई, नवी दिल्ली, हैदराबाद, भुवनेश्वर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नवी दिल्ली. कशासाठी? नवीकरणीय ऊर्जा प्रचारासाठी देशभरातील कंपन्यांनी यात सहभाग घेतला. कशासाठी? नवीकरणीय ऊर्जा प्रचारासाठी. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. भारतीय नौदलाने 13 नोव्हेंबर 2025 रोजी कोणते नवीन जहाज आपल्या ताफ्यात सामील केले? INS Sahyadri, INS Agniveer, INS Subodh, INS Suryakiran. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, INS Agniveer. हे अत्याधुनिक मल्टीरोल युद्धनौका आहे. काय आहे ती? युद्धनौका आहे. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. भारताचा गगनयान मिशन कोणत्या संस्थेच्या मार्फत राबवला जात आहे? DRDO, ISRO, NITI Aayog, CSIR. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, इस्रोमार्फत. भारताचं गगनयान मिशन कोणत्या संस्थेमार्फत राबवलं जात आहे? तर इस्रोमार्फत. भारताचे पहिले मानवयुक्त अंतराळ मिशन गगनयान 2025मध्ये महत्त्वाच्या टप्प्यावर आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. 13 नोव्हेंबर 2025 रोजी बालदिन सप्ताह कोणत्या मंत्रालयाने सुरू केला? महिला बाल विकास मंत्रालय, शिक्षण मंत्रालय, युवा मंत्रालय, आरोग्य मंत्रालय. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महिला व बालविकास मंत्रालय. कशासाठी? बालहक्क, पोषण, शिक्षण या विषयावर विशेष कार्यक्रम राबवले जात आहे. कशाच्या? बालहक्क, पोषण आणि शिक्षण. कोणत्या बालदिन सप्ताह कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? महिला व बालविकास मंत्रालयाने. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. भारताच्या पहिल्या कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठाचे उद्घाटन कुठे झाले? ऑप्शन आहेत बेंगळूर, मुंबई, चेन्नई, हैदराबाद. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बेंगळूर. AI university of India ही संस्था संशोधन आणि स्टार्टअप्सना प्रोत्साहन देते. स्टार्टअप्सना प्रोत्साहन देते. कोणती university? AI university of India. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. देशातील पहिला 5G railway corridor कुठे सुरू झाला? दिल्ली जयपूर, मुंबई अहमदाबाद, पुणे हैदराबाद, चेन्नई कोलकाता. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मुंबई अहमदाबाद. रेल्वे प्रवाशांना अखंड 5G network मिळावे म्हणून हा कॉरिडॉर सुरू झाला आहे. कुणासाठी? रेल्वे प्रवाशांना अखंड 5G network मिळावे म्हणून हा कॉरिडॉर सुरू केला आहे. कुठे? मुंबई आणि अहमदाबादमध्ये. चला पुढचा प्रश्न बघूया आपण.
आपण आता महाराष्ट्राशी काही संबंधित चालू घडामोडी बघणार आहोत. चला, महाराष्ट्रात शेतकरी संवाद पोर्टल कोणी सुरू केले? माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्री धनंजय मुंडे, राज्यमंत्री अब्दुल सत्तार. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कृषी मंत्री धनंजय मुंडे. या पोर्टलवर शेतकरी थेट तक्रारी व सूचना देऊ शकतात. चला, पुढचा प्रश्न काय आहे बघू. महाराष्ट्र Police Bharti 2025साठी अर्ज प्रक्रिया कधी सुरू झाली? 10 नोव्हेंबर 2025, 12 नोव्हेंबर 2025, 13 नोव्हेंबर 2025, 15 नोव्हेंबर 2025. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 12 नोव्हेंबर 2025. राज्यभरातील 20,000पेक्षा जास्त पदांसाठी भरती जाहीर झाली आहे. किती किती पदांसाठी? 20,000 पदांसाठी. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र सरकारने ई ग्रंथालय योजना कोणत्या जिल्ह्यात प्रथम सुरू केली? ऑप्शन आहेत सोलापूर, नाशिक, नागपूर, उस्मानाबाद. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सोलापूर. विद्यार्थ्यांसाठी मोफत ऑनलाईन साहित्य उपलब्ध करण्यासाठी ही योजना आहे. मोफत ऑनलाईन साहित्य उपलब्ध करण्यासाठी ही योजना केली आहे, ई ग्रंथालय योजना. योजना कोणत्या जिल्ह्यात प्रथम सुरू केली? सोलापूर, नाशिक, नागपूर, उस्मानाबाद. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सोलापूर. विद्यार्थ्यांसाठी मोफत ऑनलाईन साहित्य उपलब्ध करण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. माझी कुटुंब माझी जबाबदारी 3.0 मोहीम कोणत्या उद्देशासाठी आहे? शिक्षण, आरोग्य तपासणी, महिला सक्षमीकरण, पर्यावरण. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आरोग्य तपासणी. राज्यभरात प्रत्येक कुटुंबाची आरोग्य चाचणी केली जाते. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात नुकतीच सुरू झालेली मिशन झिरो वेस्ट मोहीम कोणत्या शहरात राबवली गेली आहे? मुंबई, नागपूर, पुणे, नाशिक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पुणे. कचरा व्यवस्थापनात नागरिकांचा सहभाग वाढवण्यासाठी ही मोहीम सुरू केली आहे. कोणती? Mission zero waste. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्यात डिजिटल टुरिझम पॉलिसी 2025 कोठे जाहीर झाली? ऑप्शन आहेत मुंबई, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मुंबई. महाराष्ट्र पर्यटन विभागाने डिजिटल मार्केटिंग व AR versus VR तंत्रज्ञानाद्वारे पर्यटन वाढवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. कुठल्या? डिजिटल टुरिझम पॉलिसी 2025 कुठे जाहीर झाले? मुंबईमध्ये. चला, आपण पुढचा प्रश्न बघूया.
नवीन कृषी संशोधन केंद्र कुठे स्थापन झाले? अहमदनगर, परभणी, अकोला, अमरावती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अकोला. विदर्भातील पिकांच्या संशोधनासाठी हे केंद्र सुरू केले आहे. कुठे? अकोल्यामध्ये. चला, आपला पुढचा प्रश्न बघूया. महिला सुरक्षा ॲप सखी कोणत्या पोलीस विभागाने सुरू केले? Mumbai police, Nagpur police, Pune police, Nashik police. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नागपूर पोलीस. हे ॲप महिलांना तातडीच्या मदतीसाठी अलर्ट पाठवते. चला, आपण पुढचा प्रश्न बघूया. राज्यात 2025-26 साली कोणते वर्ष घोषित करण्यात आले? युवा वर्ष, कृषी वर्ष, महिला सक्षमीकरण वर्ष, जलसंधारण वर्ष. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जलसंधारण वर्ष. पाण्याची बचत व शेतीसाठी पुरेसे पाण्याचा वापर हे लक्ष्य. कोणतं वर्ष? 2025-26 वर्ष. चला, आपण पुढचा प्रश्न बघूया, 20वा. ई मेडिकल सेवा उपक्रम कोणत्या जिल्ह्यात सुरू झाला? बीड, सातारा, पुणे, ठाणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सातारा. ग्रामीण रुग्णालयांना डिजिटल सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी हा उपक्रम चालू केला आहे. कोणता? ई मेडिकल सेवा. कुठे चालू केला आहे? साताऱ्यामध्ये. चला, आपला पुढचा प्रश्न आहे. आपण काही विज्ञान आणि तंत्रज्ञानावर घडामोडी घेऊन आलेलो आहेत. बघा, नासाने नुकतेच नुकतेच कोणते नवीन उपग्रह प्रक्षेपित केले? Aurora X, Voyager 3, Artemis lander, Geostorm. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अरोरा एक्स. पृथ्वीच्या वातावरणाचा अभ्यास करण्यासाठी हा उपग्रह प्रक्षेपित केला आहे. AURORAX हे लक्षात ठेवा, युरोरा. चला, पुढचा प्रश्न आहे आपला. हूने कोणता देश पोलिओ फ्री घोषित केला? पाकिस्तान, बांगलादेश, नायजेरिया, सोमालिया. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बांगलादेश. सलग 3 वर्षात पोलिओचे कोणतेही प्रकरण नोंदवले गेले नाही. एकही पोलिओचा पेशंट तिथे आढळलेला नाही, म्हणून त्यांना काय केलं आहे? पोलिओ फ्री घोषित केला आहे. कोणता देश? बांगलादेश. चला, आपला पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्लोबल क्लायमेट समिट 2025 कुठे पार पडला? Dubai, Singapore, Paris, Brasilia. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ब्राझिलिया. COP 30 परिषदेत सर्व देशांनी कार्बन न्यूट्रल धोरणावर सहमती दर्शवली. पुढचा प्रश्न आहे आपला. इस्रायल 2025मध्ये कोणती नवी क्षेपणास्त्र प्रणाली यशस्वीरित्या चाचणी केली? Arrow 4, Iron Dome X, Sky Defender, Rocket Shield. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ॲरो 4. प्रगत क्षेपणास्त्र संरक्षणासाठी ही प्रणाली विकसित करण्यात आली आहे.
चला, आपला पुढचा प्रश्न आपण बघूया, 25वा आणि शेवटचा प्रश्न. भारतात GDP वाढ दर Q3 2025साठी किती नोंदवला गेला आहे? 5.8%, 6.1%, 7.2%, 7.8%. या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट करायचं आहे. मजबूत उद्योग व सेवा क्षेत्रात भारताचा GDP वाढ दर 7 टक्क्यापेक्षा जास्त आहे. ते कन्फर्म उत्तर तुम्ही मला कमेंट करायचं, 7.2 आहे की 7.8% आहे. अशा प्रकारे आपण 25 प्रश्न आजच्या 13 नोव्हेंबर रोजीचे चालू घडामोडील प्रश्न महत्त्वाचे बघितलेले आहेत. तुमच्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हे उपयुक्त आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओंचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.